नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आपण जर पाहिलं सध्या महाराष्ट्रामध्ये असणारे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आणि या सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या जे काही विधानसभेचं जोरात वारं व्हायला लागले त्यातला असणारा अहिल्यानगरमध्ये असणारा पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ. आज आपल्या सोबत आहेत संदेश अण्णा कार्ले की जे पंचायत समितीचे सदस्य राहिले, दोन टर्म जिल्हा परिषदेचे सदस्य राहिले आणि आपण जर पाहिलं घुसपुरी पाणी योजना की जी महाराष्ट्रामध्ये गाजली ती सक्सेस करून दाखवणारा व्यक्तिमत्व म्हणजे संदेश अण्णा कार्ले आणि आज पारनेर विधानसभेला ते अपक्ष सामोरं जात आहेत. त्या गोष्टी होत असताना अण्णा हा जो जामगाव आणि केडगाव जो रस्ता आहे हा चौदा पंधरा गावांना जोडणारा महत्वाचा मार्ग आहे.
केडगाव रस्ता. खरं तर मी खंडेरायाच्या चरणी नतमस्तक होऊन दैठणे गुंजाळमध्ये आलेलो आहे. रस्त्याची अवस्था अत्यंत वाईट आहे. रस्ते म्हणजे एक रक्तवाहिनी आणि ह्या रक्तवाहिन्या जर चांगल्या असतील, धमन्या जर चांगल्या असतील तर त्या तालुक्याच्या लोकांचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे. आणि लोकप्रतिनिधीने काम करताना कोणता रस्ता पहिला करावा त्याला प्रायोरिटी दिली पाहिजे. जे काम अगोदरच्या काळात खूप झालेलं आहे ते आता झालं पाहिजे, अशा रीतीची गोष्ट पाहिजे. आणि मी नक्की शब्द देतो, मी जर आमदारकीला निवडून आलो तर सर्वप्रथम केडगाव ते जामगाव रस्ता हा पहिल्यांदा करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करील, हे मी या निमित्ताने नक्की सांगतो. कारण हा जर रस्ता झाला तर बऱ्याच लोकांना तिकडून कल्याण रोडला जावं लागणार नाही आणि ह्या रोडने मधून येणं जाणं खूप सुखकर होऊ शकतं. नाहीतर आज <coughs> परिस्थिती रस्त्यांची पारनेरमध्ये अत्यंत दयनीय झालेली बऱ्याच ठिकाणी दिसून येते.
आता हा जामगाव, सारोळा आडवाई, भांडगाव, वडगाव आमली, भोयरे पठार, दैठणे गुंजाळ, बाजार हिवरे, पिंपळगाव वाघा, निमगाव वाघा आणि पुन्हा पुढं केडगाव, म्हणजे चौदा पंधरा गावांचा हा खरं तर दळणवळणाच्या दृष्टिकोनातून पाहिलेला अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे.
त्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. माझ्या ते लक्षात आलेलं आहे, प्रचारादरम्यान ज्यावेळेला फिरतो त्यावेळेला ह्या अडीअडचणी मला आम्हाला माहिती आहेत. वीस वर्षापासून राजकारण करत असताना कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं हे आम्ही ठरवलेलं आहे. पिण्याचं पाणी असेल, पिण्याचं पाणी दिल्यानंतर शुद्ध पिण्याचं पाण्याचा पुरवठा झाल्यानंतर शेतीला पाणी देऊ शकतो, हे प्रायोरिटी आपण ठरवलेली आहे. परंतु ह्या रस्त्याचं काम निवडून आल्यानंतर पहिल्या वर्षात करणारच, अशा रीतीचा शब्द या ठिकाणी मी नक्की देत आहे.
घुसपुरी पाणी योजनेबद्दल थोडीशी माहिती एक लोकांपर्यंत जाऊ द्या की घुसपुरी पाणी योजना तुम्ही कशी सक्सेस करून दाखवली?
पन्नास पंचावन्न लाख रुपये लाईट बिल थकलेलं होतं. त्या काळात पाणी पुरवठा, पाऊस पाणी जास्त असल्यामुळं ती योजना चालत नव्हती, लोकांना प्यायच्या पाण्याची गरज नव्हती. परंतु ज्यावेळेला दुष्काळ पडला त्यावेळेला त्या योजनेचं अध्यक्ष मला केलं गेलं सर्वानुमते आणि सर्वसामान्य जे नागरिक होते पाण्यावाचून हलवायचे. टँकर यायचे, टँकरच्या पिण्याचं पाणी जर विहिरीमध्ये टाकलं तर टँकर खाली करायला जितका वेळ लागायचा तितक्याच वेळात ते पाणी बादलीनीवर यायचं.
आमच्या शेजारच्या गावामध्ये बाबुर्डी असेल, खंडाळा असेल, खडकीमध्ये दोन ते तीन महिला त्या बारवेमध्ये पडून मृत्युमुखी पडल्या आणि जखमी झाल्या. माझ्या गावामध्ये गव्हाणी नावाची मुलगी त्यात पडून एक्सपायर झाली. म्हणजे ही अवस्था होती. मग त्यावेळेला मला जे काम करण्याची संधी मिळाली त्या संधीचं सोनं केलं. सतत आठ ते दहा महिने मी काम करून ती योजना अत्यंत सुस्थितीत आणली की जी योजना चालू शकत नव्हती, बंद असल्यामुळे पाईप फुटलेले होते, लिकेज होतं, पण ती सर्व सरपंच त्या गावातील सर्व ग्रामस्थ आणि विशेष करून मी ज्या संघटनेचं काम करतो ते सर्व शिवसैनिक माझ्याबरोबर श्रमदानाला असायचे. बारा टन गाळ आम्ही त्याच्यातून काढला आणि इतकी सुस्थितीत आणली की वाल फिरवल्यानंतर कोणत्या फाट्याने किती पाणी गेलं, किती थ्रेड खोलायचे, किती वेळात किती पाणी गेलं पाहिजे, एक थ्रेड खोडल्यावर किती पाणी जातं, इतका बारकाईने अभ्यास केला आणि लोकांना पिण्याचं शुद्ध पाणी आम्ही घोसपूर योजनेतून देऊ शकलो. पंधरा रुपयाला एक हजार लिटर पाणी देत होतो, परंतु ती योजना नफ्यात आणण्याचं खरंच व्यावसायिकीकरण त्या योजनेचं मी केलं. दुष्काळ पडलेला असल्यामुळं जे पाणी गढूळ यायचं, पाणी वाया जायचं, ते एकत्र करून लोकांना शंभर रुपयाला एक पाण्याचा टँकर आम्ही भरून दिला आणि तो भरून दिलेल्या पाण्याचे शंभर शंभर रुपये गोळा करून साखर कारखान्याला उरलेल्या वेळात कधी कधी आम्ही पाणी द्यायचो, एका पोल्ट्री फार्मला आम्ही पाणी द्यायचो. थोडंसं व्यावसायिकीकरण करून त्यातून आलेले पैसे हे आम्ही केले आणि ते पैसे थोडे थोडे जमा करून सुमारे ऐंशी लाख रुपयाच्या फिक्स म्हणजे मुदत ठेवी आम्ही अहमदनगर डिस्ट्रिक्ट सहकारी बँकेमध्ये केल्या. आणि ज्या वेळेला मी अध्यक्षपद माझं सोडलं गेलं त्यावेळेला एक कोटी पंधरा लाख रुपये नफा त्या योजनेकडे होता. राज्यात नाही तर देशात अशी योजना एकही नाही की जी नफ्यात चालते. सगळ्या प्रकारचं लोकांचं देणं दिलेलं होतं. अगदी कुकडीचं पाणी दिलं असेल, अगदी त्या ठिकाणी वीज बिल क्लिअर असेल, या सगळ्या गोष्टी माझ्या क्लिअर असायच्या, हे मला या ठिकाणी सांगायला आनंद होत आहे.
पारनेरमध्ये तुम्ही जी घोसपुरी योजना तिकडे राबवली, तर विधानसभेला तुम्ही निवडून आल्यानंतर ती योजना या पारनेर तालुक्यामध्ये असणारी जी काही वेगवेगळ्या गटानुसार आपल्याला राबवणं शक्य होईल का?
नक्कीच कान्हूर पठार सोळा गावे पाणी योजना जी आहे ती मांडवळ धरणातून राबवली जाते आणि त्या ठिकाणी पाण्याचा उद्भव हा उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं. वावरत जांभळीच्या ठिकाणून जर पाणी उचललं, पारनेरच्या शांजापूरच्या डोंगरावर जर सोडलं तर तिथून एक फाटा काढून आपण मांडवळला ते पाणी सोडू शकतो. ती सोळा गावाची पाणी योजना आपण चालू करू शकतो. ते एक मला माहिती आहे. शांजापूरच्या डोंगरावर जर पाणी सोडलं तर तिथून वॉल ओपन केल्यानंतर अठ्ठावीस ते तीस गावांना आपण पाणी देऊ शकतो. इतका मास्टर प्लॅन माझा आत्ता तयार आहे आणि हा कोणाकडेही तयार नसेल. मी ते केलं आहे. मी तुम्हाला काही दिवसात ते आता निवडणुकीमुळे वेळ कमी आहे, परंतु ते जर तुमच्यासमोर मी जर देऊ शकलो तर तो मास्टर प्लॅन म्हणजे मी ॲक्च्युअल ग्राउंडवर सर्वे सगळा केलेला आहे, तो माझ्याकडे तयार आहे. हे दृष्टिकोन कोणाला आहे का नाही माहीत नाही.
बरोबर
म्हणजे एक वर्षापूर्वी पारनेर शहराच्या पाणी योजनेची तांत्रिक मान्यता झाली, तिलासुद्धा अजून प्रशासकीय मान्यता मिळाली नाही.
बरोबर.
तर ती मिळायला हवी होती. कमीत कमी पारनेर शहराला शहराचा दर्जा मिळाला असता. प्यायचंच पाणी नाही म्हणलं त्या शहराला शहर कसं म्हणणार हो? तो शहराचा दर्जा मला पारनेरला द्यायचा आहे. विविध प्रकारचे पार्क त्या ठिकाणी झाले पाहिजे, गार्डन झाले पाहिजे. नाना नानकी पार्क, तिथलं तिथले जे आपलं सुशोभीकरणाचे कामं केले पाहिजेत आणि क्रीडांगण जे बनलंय तर ते पाहिलं तर दयनीय अवस्था आहे.
बरोबर.
ते चांगलं जर केलं तर तिथे फिरायला येऊ शकतात लोक, आनंदाने बसू शकतात, ट्रॅक ट्रॅक केला पाहिजेत. ह्या गोष्टी माझ्या स्वप्नातल्या आहेत आणि लोकांना काय पाहिजे हे मला माहिती आहे, मी ते करू शकतो. लोकांच्या मनातल्या भावना मी मागू शकतो. म्हणून मी म्हणतो की मला आमदार व्हायचं याच्यासाठी की लोकांच्या मनातले अनुत्तरित प्रश्न सोडवण्यासाठीच मला आमदार व्हायचं आहे. विकासाचं व्हिजन घेऊन मी पुढं आलो आहे. मी आत्तापर्यंत माझ्या भाषणात कोणावर कधीही टीका केली नाही, करणारही नाही आणि हे व्हिजन घेऊन मला लोकांच्या पुढं जायचं.
किती मताधिक्याने निवडून याल, काय अपेक्षा आहे आपली, काय वाटतंय आता?
आता मताधिक्य किती असेल हे आज सांगणं माझ्या तरी दृष्टीने योग्य वाटत नाही, पण मिळणारा प्रतिसाद पाहता मी विजयी निश्चित होणार ही खात्री मी इथं या ठिकाणी खंडेरायाच्या या पावनभूमीमध्ये आपल्याला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व उमेदवारांनी उमेदवारी करून लढायला लागले. मी उमेदवारी का करायची हे मला महत्त्वाचं सांगणं गरजेचं आहे. आणि आज मी या ठिकाणी आपल्या गावामध्ये आलेलो आहे. गावात येण्याचं कारण की मी प्रचारासाठी आलो. यापूर्वी मी बऱ्याच वेळा या ठिकाणी येऊन गेलो, सुखदुःखामध्ये काही निवडक लोकांचा सहभागी झालो, परंतु आता मात्र मी आपल्याप्रती मतदान मागण्यासाठी आलो. बरेच उमेदवार तुमच्याकडे आले असतील, मतदान मागितलं असेल, पण मी काय केलंय याचं एक पॉम्पलेट छापून आपल्याकडे दिले. एका पॉम्पलेटमध्ये मी माझं मनोगत दिलं आणि दुसऱ्या पॉम्पलेटमध्ये मी काय केलं याचे फोटो तुमच्याकडे दिलेले आहेत. आतापर्यंत राजकीय आयुष्यामध्ये मी काय केलं त्याचे सगळं तुम्हाला दाखवलंय. जिल्हा परिषदेच्या शाळा सुंदर केल्या, बंधारे सुंदर केले, होणाऱ्या स्ट्रीट लाईट सुंदर केल्या. ते स्ट्रीट लाईट करून चार चार वर्ष झाले, चार वर्षात एकही स्ट्रीट लाईट बंद नाही. रस्त्याचे काम असं केलं की आज रस्त्याचं काम केलं तर पाच वर्ष त्या रस्त्याला खड्डा पडणार नाही. अशा रीतीचं दर्जाचं काम करण्याचं काम मागच्या वीस वर्षामध्ये मी जिल्हा परिषदेमधून केलं. आणि झेडपीमध्ये ते काम करत असताना पंधरा वीस लाख रुपयाचाच निधी असतो, पण कमी निधीमध्ये काम कसं करायचं याचा उत्कृष्ट नमुना नगर तालुक्यामध्ये मी करून दाखवला. आणि मला आमदार का व्हायचं हे मी तुम्हाला आता या ठिकाणी सांगतोय. वस्तुस्थिती अशी आहे की सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत नाही, रात्रीचं दारा धरायला जावं लागतं. तर तुम्ही म्हणता ते सांगायचा आपला उद्देश काय, तर दिवसा वीज उपलब्ध कसं करायचं याचं एक उत्कृष्ट मॉडेल मी आता तुम्हाला जे पॉम्पलेट दिले फोटोचं, त्याच्यामध्ये चिचोंडी पाटील प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचं केलेलं आहे. आणि त्या पाणी पुरवठा योजनेमध्ये शेतीची लाईट होती आणि त्या शेतीच्या लाईटमध्ये ज्या वेळेला आठच तास लाईट असायची, बारा दिवसाला पाणी यायचं आणि लोकांना पाणी बाराव्या दिवसाला मिळायचं, म्हणून त्या ठिकाणी एक्सप्रेस फीडर न्यायचं होतं. परंतु आम्ही त्या ठिकाणी सोलर पाणी योजना करून पंधरा लाख रुपयामध्ये, वीस लाख रुपयाचं काम पंधरा लाख रुपयामध्ये केलं आणि आज सहा सात हजार रुपये येणारं लाईट बिल पाणी योजनेला फक्त काही शेकड्यामध्ये पाच सहाशे रुपये येतं आणि तिसऱ्या दिवशी लोकांना पाणी मिळतं. हे उत्कृष्ट नमुना केला आणि किर्लोस्कर सारख्या नामांकित कंपनीकडून ते बसवून घेतलं. त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यांना विचारलं हे जर शेतकऱ्यांना दिलं तर काय होऊ शकतं? तसं युनिट जर आपल्या शेतीवरती बोरवरती जर शेतकऱ्यांना बसवलं तर शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध होऊ शकते. रात्रीचं विचूकाटा असेल, त्याच्यानंतर बाकीचे जे हिंस्र श्वापद असतील, बिबटे असतील, याच्यापासून शेतकऱ्याची रिस्क कमी होऊ शकते आणि दिवसा लाईट उपलब्ध होऊ शकते. ही माझी करण्याची इच्छा आहे. मग आतापर्यंत कोणी उमेदवार तुमच्याकडे मत मागायला आले असं बोलले का, मी हे करील म्हणून बोललं का कोणी आतापर्यंत? तुम्ही विचारलं का त्यांना? मग आपण ते विचारलं पाहिजे. आपण ज्याला आमदार करतो तो आपल्यासाठी काय करणार आहे आणि काय केलं हे जर सांगितलं तर त्याला आमदार करण्यात अर्थ आहे. नाहीतर दरवेळेला मत करतो आणि ते निवडून जातात, काम करतात का नाही हा प्रश्न आपल्या पुढे उभा राहतो. मी हे गोष्ट करणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मी आतापर्यंत सत्तर ते ऐंशी आंदोलन केली असतील. अठ्ठावीस विविध प्रकारचे गुन्हे माझ्यावर दाखल झाले. हे तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहित नाही, परंतु मी माझं राजकीय आयुष्य सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या चरणी अर्पण केलं. पिण्याच्या पाण्याची समस्या इथं मी पाहिलीच. पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर झाली, पण तिचं काम कशा दर्जाचं होतंय. बंद पडलेली घोसपुरी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना सक्षमपणे चालून अठरा गावातील लोकांना शुद्ध पिण्याचं पाणी पुरवण्याचं काम सतत सातत्याने नऊ वर्ष केलं आणि एक कोटी पंधरा लाख रुपये त्या योजनेला नफा कमावला. नफा कमावताना लोकांना पाणी देऊन नाही नफा कमावला, वाया जाणारं पाणी शेतकऱ्यांना फळबागांना दिलं, पोल्ट्री फार्मला पाणी दिलं, मीटर लावून दिलं, साखर कारखान्याला पाणी दिलं, मीटर लावून दिलं आणि त्यातून झालेला नफा हा कमावला. आजपर्यंत तुम्हाला म्हणलं कोणी तुम्हाला प्यायला शुद्ध पाणी देऊ म्हणून बोललं का आतापर्यंत? नाही. माझ्या मनामध्ये ते आहे का प्रत्येक नागरिकाला पिण्याचं शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, तुमच्या मालाला उत्तमरित्या भाव मिळाला पाहिजे, आपल्या असणाऱ्या शाळा उत्तम दर्जाच्या झाल्या पाहिजे, का आपल्या सर्वसामान्यांचे मुलं जे आपलं भविष्य आहे ते चांगलं घडलं पाहिजे, दर्जेदार शिक्षण त्यांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. हे उद्दिष्ट घेऊन मी आपल्या पुढे आलेलो आहे. मागच्या मार्चमध्ये इथं जर सोसायटीचे सभासद असले तुम्हाला व्याज परत मिळालं ना, व्याज मिळालं ना परत आता, मग ते सोसायटीचं व्याज जे परत मिळालं त्याला कोण कारणीभूत आहे? आम्ही चार जणांनी चार तास आंदोलन केलं डीडीआरच्या दारामध्ये आणि डीडीआरला ते व्याज माफ करायला लावलं. डीडीआरने खाली पत्र दिलं की मिळालेलं व्याज लोकांना परत द्या किंवा ज्यांचं घेतलं नसेल ते घेऊ नका. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे कोटी रुपये व्याज परत मिळालं आणि ते परत मिळवून देण्याचं काम माझ्यासारख्याने केलं. जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझं ते काम नव्हतं, पण शिवसेनेचा एक उपजिल्हा प्रमुख म्हणून, तुमचा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून ते काम करण्याचं काम मी केलं आणि सर्वसामान्यांना दोनशे कोटी रुपये मिळवून दिले. पहिल्यांदा व्याज परत मिळालं. किती? पहिल्यांदा. हे तुमच्या लक्षात आहे का नाही माहित नाही, परंतु ती जाहिरात ती बीट याच्यावरती मी छापून दिले. मग पाच.
वीस तारखेला आपलं मतदान आहे. माझा अनुक्रम नंबर आठ आणि चिन्ह आहे प्रेशर कुकर, चिन्ह प्रेशर कुकर. मी तुम्हाला ही सेवेची हमी देतो. प्रेशर कुकरला जर तुम्ही मतदान केलं तर मी तुम्हाला आता सांगितलेल्या योजना नक्कीच अंमलात आणेन. तुमच्या विश्वासाला मी पात्र राहील, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुमचं पवित्र मत वाया जाणार नाही त्याची जाणीव ठेवीन. राजकारणी लोकांना तोंडावर वाईट कोणीही म्हणत नाही, परंतु पुढे गेल्यानंतर चांगलं म्हणावं अशा रीतीचं काम मी माझ्या आयुष्यात आतापर्यंत केलं आणि ते करणार आहे. म्हणून विनंती करतो की वीस तारखेला आपण सर्वांनी प्रेशर कुकर समोरचं बटन दाबावं, मला आपला मताचा आशीर्वाद द्यावा. तुमच्या मताची कोणतीही प्रतारणा करणार नाही. तुम्ही दिलेल्या मताची सदैव जाणीव ठेवून त्यातून उतराई होण्याचा निश्चितप्रमाणे प्रयत्न करीन. हेच या बजरंगबलीच्या समोर राहून माझे आज तुम्हाला वचन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यांनी पुढे आता सारवा आडवाई चालायची.